आगामी गणेश उत्सव आणि ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर कोपरगाव शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी कोपरगाव शहर पोलीस प्रयत्न करत असून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास कोपरगाव शहरातील संवेदन क्षेत्राची माहिती व्हावी या हेतूने कोपरगाव शहर पोलीस आणि रॅपिड ॲक्शन फोर्सच्या जवानांनी एकत्रित कोपरगाव शहरातील विविध भागात पथसंचलन केले आहे आपल्या कोपरगाव शहरामध्ये सध्या गणेशोत्सव आणि ईद मिलादच्या पार्श्वभूमीवर शहरामध्ये शांतता राहावी कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावा याकरिता माननीय पोलीस अधीक्षक साहेब अहमदनगर यांनी केंद्रीय पोलीस बल उपलब्ध करून दिलेला आहे सदरचे केंद्रीय पोलीस बलाचं रॅपिड ॲक्शन फोर्स सव्वाशे जवानांची नफरी या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे त्यांचा मुक्काम शिर्डी येथे राहणार रा आहे आणि शहरामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेची काही परिस्थिती निर्माण झाली तर ती हाताळण्यासाठी यांची मदत स्थानिक पोलिसांना होणार आहे त्या दृष्टीने आम्ही आज रूट मार्च करून घेतलेला आहे माझं संपूर्ण शहरवासियांना आणि तालुकावासियांना आवाहन आहे आपण सर्व उत्सव शांततेत पार पाडा उत्सवाचा आनंद घ्या सर्वांना आनंद घेऊ द्या आणि कायदा पाळा आणि कायद्याचं पालन करा कोपरगाव शहरातील कोणकोणते असे संवेदनशील आहे ठिकाणी आपण कोपरगाव शहरामध्ये संवेदनशील ठिकाणं जी आहेत गांधीनगर नगर, दत्त टेकडी बजरंग नगर आयशा कॉलनी आणि जो मुख्य बाजारपेठेचा भाग आहे आ, या भागामध्ये आम्ही पथसंचलन केलेला आहे आणि हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे यासाठी माननीय पोलीस अधीक्षक साहेब आदरणीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री कल्लुरणे साहेब आणि उपविभागीय अधिकारी श्री श्री शिरीष वमने साहेब यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक शैक्षणिक राजकीय धार्मिक सहकार सांस्कृतिक कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेग घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी वेद वर्तमानाचा